आपण पाहत आहात Satyadarshan News.
मराठा आणि ओबीसी आरक्षणावर प्रकाश आंबेडकर यांचं मोठं विधान. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी मराठा आणि ओबीसीच्या आरक्षणाचे ताट वेगवेगळे असले पाहिजे, अशी स्पष्ट भूमिका जाहीर केली आहे. दोघांनाही एकत्र आरक्षण देऊ नये आणि दोघांनाही बिडवत ठेवू नये, असंही प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं आहे. ओबीसी नेत्यांचं वडीगोद्री येथे उपोषण सुरू आहे. या उपोषणकर्त्यांची भेट घेतल्यानंतर ते बोलत होते. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी मराठा आणि ओबीसीच्या आरक्षणावरून आज मोठं विधान केलं आहे. मराठा आणि ओबीसींचं ताट वेगळं असलं पाहिजे, असं मोठं विधान प्रकाश आंबेडकर यांनी केलं आहे. त्यामुळे आता मनोज जरांगे पाटील काय प्रतिक्रिया देतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. प्र प्रकाश आंबेडकर यांनी आज वडीगोद्रीत जाऊन ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांची भेट घेतली. हे दोन्ही नेते उपोषण करत आहेत. त्यामुळे आंबेडकर यांनी त्यांची विचारपूसही केली. मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर त्यांचे ताट वेगळे ठेवले पाहिजे. मराठा आणि ओबीसींना एकमेकांसमोर बिडवत ठेवलं जात आहे. विधानसभेपर्यंत त्यांना बिडवत ठेवलं जाईल, अशी माझी धारणा आहे. कुटुंबाची सत्ता ठेवायची असेल तर आरक्षण मिळाले पाहिजे. पक्षाची सत्ता यावी असं वाटत असेल तर सलोख्याची भाषा वापरली गेली पाहिजे, असं प्रकाश आंबेडकर म्हणाले. मराठा असो की ओबीसी, संविधान वाचलं तरच सर्वांना आरक्षण आहे. भाजप किती संविधान बदलणार? आता संविधानाच्या बाजूने निकाल लागला आहे. जनतेचा कौल महाविकास आघाडीकडे गेला आहे. ओबीसींनी संविधानावर विश्वास ठेवला तर आरक्षण वाचलं जाऊ शकतं, असं प्रकाश आंबेडकर यांनी सांगितलं. राज्यात सामाजिक सलोखा राहिला पाहिजे. तुम्ही उपोषण सुरू ठेवायला हरकत नाही, पण पाणी घ्या. पाणी पिऊन उपोषण करा. तुम्ही पाणी घेत राहाल ही आशा आहे. सध्या तरी आरक्षणाच्या प्रश्नावर शासनाकडून कोणतंही पाऊल पडताना दिसत नाही. ओबीसी आणि मराठा समाज अनेक वेळा आमनेसामने आला आहे. परिस्थिती स्फोटक असल्याची जाणीव मी अनेक वेळा शासनाला करून दिली आहे. शाश्वत आरक्षण निघून जाते की काय, अशी भीती भटक्या विमुक्तांनाही वाटत आहे. याबाबत शासनाने चर्चा केली पाहिजे.
पोरगी असं जर म्हटलं, तिची मतं मला पावणे तीन लाख मिळतात, ती पावणे तीन लाख मतं याही वेळेस मिळाली. काँग्रेसला जी साडेतीन लाख मतं मिळालेली आहेत त्याच्यामध्ये दोन लाख मतं ही असणारी मुस्लिम समाजाची आहे, ती माझ्याकडे जर आली असती तर मी जिंकलो असतो.
आता गावागावामध्ये ओबीसी आणि मराठा तणावाचं वातावरण आहे. तुम्हाला काय वाटतं, शरद पवारांची भूमिका किती महत्वाची आहे आत्ताच्या परिस्थितीमध्ये?
तर मी व्यक्ती म्हणून कोणाचं काही सांगणार नाही, पण हे मला वाटतं हा सामूहिक निर्णय घ्यावा लागेल शासनाला की नेमकं काय करायचं. आपण जसं म्हणताय ते बरोबर आहे की गावागावामध्ये ओबीसीच्या बैठका वेगळ्या झाल्यात आणि मराठा समाजाच्या बैठका वेगळ्या झाल्या. मी शासनाच्या कानावरती बीडमधली जी परिस्थिती आहे ही शासनाच्या कानावरती त्या ठिकाणी टाकली की एकदम टोकाची लढाई ज्याला आपण म्हणू, हे म्हटलं बीडमधलं आहे, म्हटलं हे चांगलं नाही.